नमस्कार. आज आपण एका अ, खूप इंटरेस्टिंग संकल्पनेबद्दल बोलणार आहोत, आपल्या मनाची शक्ती. आपल्याला जी माहिती मिळाली आहे मनाचे चमत्कार या पुस्तकातून, त्यावर आधारित ही चर्चा असेल.
हो, नक्कीच.
म्हणजे आपलं मन कसं काम करतं आणि त्याचा आपल्या आयुष्यावर कसा परिणाम होतो हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी. आणि या माहितीतनं मनाचे दोन स्तर सांगितले आहेत. एक बहिर्मन, जे आपण जागेपणे वापरतो, जे तर्क करतं.
हं.
आणि दुसरं म्हणजे अंतर्मन, जे मुख्यतः भावना आणि काय म्हणतात त्याला सूचनांवर चालतं.
अच्छा, म्हणजे एक जागृत आणि एक सुप्त.
बरोबर. आणि हे अंतर्मन ना, ते खूप सूचनाक्षम असतं, म्हणजे सहज विश्वास ठेवतं ते.
ओके.
तर या दोन्हींचा मेळ आपल्या आरोग्यावर, सवयींवर, अगदी आर्थिक स्थितीवर कसा परिणाम करतो हे बघूया.
सुरुवात करूया या दोन भागांच्या कामापासून. बहिर्मन तर म्हणजे पंचेंद्रियांद्वारे माहिती घेतं, विचार करतं.
हो, निरीक्षण, तर्क, शिकणं हे सगळं बहिर्मनाचं काम.
पण अंतर्मनाचं काय? ते कसं वेगळं आहे?
अंतर्मन ते इंजिन रूममधल्या टीमसारखं. त्यांना फक्त ऑर्डर फॉलो करायची असते.
म्हणजे ऑर्डर बरोबर आहे की चूक हे ते बघत नाहीत.
नाही, कप्तान जे सांगेल ते करणार, भले जहाज खडकावर का नाही होणार.
बापरे, म्हणजे आपण जे विचार सतत करतो, जे मानतो,
तेच आपलं अंतर्मन खरं मानतं आणि त्यावर काम करायला लागतं.
मग ते विचार चांगले असोत किंवा वाईट.
हो, म्हणूनच म्हटलंय अंतर्मन हे सुपीक जमिनीसारखं आहे. कोणतंही बी पेराल ते उगवणार.
म्हणजे आपण काय पेरतोय यावर लक्ष ठेवायला हवं.
अगदी. जी गोष्ट त्याला खरी वाटेल ते ती स्वीकारेल.
हम्म.
आता हाच मुद्दा आरोग्याच्या बाबतीत कसा लागतो? कारण म्हटलंय की बरे होण्याची शक्ती आपल्या आतच आहे.
बरोबर.
ह्या माहितीनुसार बरे होण्याचा मूळ आधार आहे विश्वास.
विश्वास.
हो, उपचार कोणताही असो, डॉक्टर असो, प्रार्थना असो किंवा आणखी काही, जर विश्वास असेल तर अंतर्मन कामाला लागतं.
अच्छा.
काही उदाहरणं तर थक्क करणारी आहेत. म्हणजे संमोहन अवस्थेत फक्त सूचनेनं रोगाची लक्षणं निर्माण करता येतात. ताप, थंडी, अर्धांगवायूसुद्धा.
काय सांगताय? फक्त सूचनेनं?
हो, किंवा समजा एका व्यक्तीला गवताची ॲलर्जी आहे. तिला कृत्रिम फूल दाखवून सांगितलं की हे गवत आहे.
तर तिला ॲलर्जीची लक्षणं दिसू शकतात.
अगदी, असं होऊ शकतं असं यात म्हटलंय. इतका मनाचा प्रभाव असतो शरीरावर.
अविश्वसनीय. म्हणजे मग नकारात्मक विचार, अजून दुखतंय किंवा हे कधी बरं होणार नाही.
हो, हे विचार बरे होण्याच्या प्रक्रियेत अडथळा आणतात, कारण ते अंतर्मनापर्यंत पोहोचतात.
याउलट सकारात्मक सूचना जास्त प्रभावी ठरतात.
हो, विशेषतः शांत आरामदायक अवस्थेत दिलेल्या सूचना, कारण तेव्हा बहिर्मनाचा विरोध कमी असतो.
हम्म.
जसं सोरॅसिससाठी म्हटलंय, अधिक चांगलं होण्यासाठी हा बदल होतोय अशी सूचना द्यावी. ती नकारात्मक नाहीये.
बरोबर.
रेडलँड्स विद्यापीठाच्या प्रार्थना उपचारांचं यशसुद्धा याच तत्वाकडे बोट दाखवतं.
भीती, द्वेष, अपराधीपणा या भावनांचं काय?
या भावना अनेक शारीरिक आणि मानसिक त्रासांचं मूळ असू शकतात असंही यात म्हटलंय.
ठीक आहे. आता जर विश्वासामुळे आरोग्य सुधारू शकतं तर व्यसनांचं काय? म्हणजे उदाहरणार्थ दारूचं व्यसन, तिथे तर इच्छाशक्ती कमी पडते अनेकदा.
हो, हा महत्वाचा मुद्दा आहे. या माहितीनुसार दारूचं व्यसन हा एक मानसिक आजार आहे, सवयीची गुलामगिरी.
हम्म.
अंतर्मनावर त्या सवयीचा आणि त्यातून मिळणाऱ्या अ, तात्पुरत्या सुटकेच्या भावनेचा पगडा बसतो.
आणि मग
इच्छाशक्ती असूनही
इच्छाशक्ती कमी पडते, कारण अंतर्मनातली कल्पना जास्त प्रबळ ठरते.
याचं मूळ कारण काय सांगितलंय? परिस्थिती की आणखी काही?
परिस्थितीपेक्षा व्यक्तीचा नकारात्मक दृष्टिकोन आणि विचारसरणी हे खरं कारण असू शकतं असं म्हटलंय. जबाबदारी टाळण्यासाठी दारूचा आधार घेतला जातो.
मग यातून बाहेर कसं पडायचं? काय उपाय सुचवले आहेत? सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं व्यसनमुक्तीची तीव्र इच्छा.
ती असेल तर समजा एक्कावन्न टक्के काम झालंच.
अच्छा. दुसरा म्हणजे मनाची पुनर्बांधणी. नकारात्मक विचारांच्या जागी स्वातंत्र्य आणि मनःशांतीच्या कल्पना रुजवणं.
ते कसं करायचं?
त्यासाठी एक तीन पायऱ्यांची पद्धत आहे.
ए
एक, आरामशीर व्हायचं. दोन, मी व्यसनमुक्त झालो आहे, मला मनःशांती मिळाली आहे असं फक्त म्हणायचं नाही, तर अनुभवायचं.
अनुभवायचं म्हणजे?
ती भावना अनुभवायची. आणि तिसरं, कोणीतरी आपलं अभिनंदन करतंय असं चित्र मनात उभं करायचं.
म्हणजे कल्पनाशक्तीचा सकारात्मक वापर.
अगदी. कल्पनाशक्ती इथे खूप महत्वाची आहे.
हे खूप वेगळं वाटतंय ऐकायला.
ठीक आहे. आता शेवटचा मुद्दा, संपत्ती. अंतर्मनाचा आणि आपल्या आर्थिक स्थितीचा काय संबंध?
इथे पण तोच धागा आहे, मानसिकता. म्हणजे दारिद्री मनोवृत्ती असेल तर ती गरिबीतच ठेवते.
आणि संपत्तीची मानसिकता असेल तर?
तर ती आवश्यक गोष्टींना आकर्षित करते असे लेखकाचं मत आहे. पण यात एक अडचण सांगितली आहे ना, की नुसतं मी श्रीमंत आहे म्हणून उपयोग नाही.
बरोबर, कारण वरवर बोलताना आतून जर तसं वाटत नसेल, विरोध असेल, तर ते अंतर्मनापर्यंत पोचत नाही.
हम्म.
कारण अंतर्मन शब्दांपेक्षा आपल्या खोलवरच्या विश्वासाला प्रतिसाद देतं.
महासंघर्ष कसा टाळायचा?
त्यासाठी एक युक्ती सांगितली आहे. झोपण्यापूर्वी शांतपणे स्वतःला सांगायचं, दिवसारात्र मी माझ्या सर्व क्षेत्रात अधिकाधिक समृद्ध होत आहे.
अच्छा, हा विचार हळूहळू स्वीकारला जाईल.
हो, कारण झोपण्यापूर्वी मन जास्त ग्रहणशील असतं. आणखी एक म्हणजे संपत्ती, यश या शब्दांचा शांतपणे जप करणं.
हे कसं काम करतं?
हे शब्द अंतर्मनातल्या शक्तीला आवाहन करतात असं म्हटलंय. आणि पैशाबद्दलचे नकारात्मक विचार, म्हणजे पैसा वाईट असतो वगैरे, ते बदलायला हवेत.
पैशाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा.
हो, संपत्तीची भावना आधी निर्माण व्हायला हवी. ती भावना संपत्ती खेचून आणेल.
म्हणजे अंतर्मन बँकेसारखं आहे, जे जमा करू ते वाढवून मिळेल.
अगदी तसंच. तुम्ही विचार, भावना जे जमा कराल तेच अनेक पटींनी वाढवून परत मिळेल. फक्त कष्ट महत्वाचे नाहीत.
मग काय महत्वाचं आहे?
आवडीचं काम आनंदाने करणं, स्वतःची किंमत ओळखणं आणि ती वाढवणं.
एका सेल्समनचं उदाहरण पण आहे ना यात?
हो, जो आरशात बघून स्वतःला सकारात्मक सूचना द्यायचा आणि त्याला प्रमोशन मिळालं.
तर एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की आपलं अंतर्मन ही एक अम, प्रचंड मोठी शक्ती आहे, जी आपल्या विचारांनी, आपल्या विश्वासांनी घडवली जाते आणि त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर, सवयींवर, आर्थिक परिस्थितीवर थेट होतो.
हो. अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा म्हणजे आपल्या प्रत्येकात ही सुप्त शक्ती आहे.
हम्म.
या माहितीनुसार जर आपण मनापासून विश्वासाने योग्य विचार आपल्या अंतर्मनापर्यंत पोहोचवले तर सकारात्मक बदल घडवणं नक्कीच शक्य आहे.
म्हणजे आपल्या आतच एक खजिना आहे ना.
हो, त्याचा शोध घेऊन त्याचा योग्य वापर कसा करायचा हाच खरा प्रश्न आहे. त्यावर विचार करायला हवा.